नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. शेंबाळपिंपरी येथे चिकन मटणाच्या दुकानामुळे नागरिकांना त्रास. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे भरवस्तीत चिकन मटण व पोल्ट्री फार्मचे दुकान असल्यामुळे नागरिकांना होत आहे त्रास. भरवस्तीमध्ये चिकन मटणाचे दुकान असल्यामुळे चिकन मटण विक्रेते यांच्या बेताल वक्तव्यांमुळे बाया मुलींना त्रास होत असल्याबाबतची तक्रार शेंबाळपिंपरी येथील नागरिकांनी दिली आहे. शेंबाळपिंपरी येथील वार्ड क्रमांक 6 मध्ये दलित वस्तीमध्ये चिकन मटण पोल्ट्री फार्मचे दुकान असल्यामुळे दुर्गंधी सुटली आहे. लहान मुले, मुली व महिला यांना अतोनात त्रास सहन करावा लागत असल्यामुळे नागरिकांनी खंडाळा पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली व दुकान हटविण्याबाबत तहसीलदार, गटविकास अधिकारी यांना निवेदन देऊन तात्काळ दुकान हटविण्याची मागणी केली आहे.
आम्हाला त्या लोकांचा अति त्रास आहे. आमच्या लेकी बाईला असे रोखून पाहायला येतं, आड्या नजरेनं पाहायला येतं. आज त्याला इज्जत आहे, आम्हाला त्या इज्जत आतो त्यातलं दुकान उचललं पाहिजे.
कशाचं दुकान?
त्या मटणाचं.
कोणत्या मटणाचं?
गुराच्या मटणाचं. हा, चिकन. ते मला येत नाही, म्हणजे अशीच आहे. हा, बिर्याणी, चिकन, नजरात पाप आहे, ते ताबडतोब दुकान उचलण्यात आले पाहिजे. नाही तर त्याच्यावर नाही उचल, त्याच्यावर अन्याय होईल आमचा.
बौद्ध वस्तीमध्ये चिकन बिर्याणी, सॉरी, ढोराच्या बिर्याणीचे दोन हॉटेल आहेत व चिकनचे, चिकन मटन पोल्ट्री फार्म अशी दुकाने आहेत आणि त्या ठिकाणी टवाळखोर मुलं बसतात. त्याच रोड रस्त्याने बौद्धविहार सुद्धा आहे आणि सध्या वर्षावास श्रावण महिना चालू आहे. बौद्धविहाराकडे वंदनेसाठी आणि ट्युशनचे किंवा त्या आमच्या बौद्ध वस्तीमधले मुलं मुली त्यांना सुद्धा, मुलींना सुद्धा फार त्रास चिडीमार लोकांचा होतो. त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही इथे निवेदन देण्यासाठी इथे आलेले आहोत. तरी शासनाने आमची नोंद घ्यावी, अन्यथा सर्व समाज बांधव, भीम टायगर सेना, वंचित बहुजन आघाडी, सर्व जे आहेत संघटना ते रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील, ही दखल घेण्यात यावी. जय भीम.
राहणार शेंबाळपिंपरी. हे आम्हाला जाता येता लय त्रास आहे सर. याच्यात 10 वर्ष झाला आम्हाला त्रास आहे. आमचे लहान लहान लेकरं शाळेला जातात, ट्युशनला जातात. ते लोक असे म्हणतात की, "ही क्या ना अच्छा है रे, ही क्या अच्छी है रे." आम्हाला काही ते हिंदी येत नाही, पण हे लोक असे बोलतात आणि आम्हाला खूप त्रास, लय त्रास आहे या लोकांचा.
कशाचे दुकान आहे मावशी?
Chicken, chicken mutton. Biryani, chicken mutton मसाला सगळंच काही, पोल्ट्री फार्म बी आहे.
ग्रामपंचायतला काही तुम्ही सांगलं नाही का, निवेदन दिलं?
चार हे दिले निवेदन, काहीच नाही दिलं काहीच
आमच्या दलित वस्तीत येऊन राहणारे लोक त्यांनी दुकाने टाकलेली आहेत.
तहसीलला या जबाबदार पडला आम्हाला. हा,
ते दुकाने आमचे त्या लय त्रास देतात.
लोकांना लय त्रास द्यायले,
त्या महिलाला तिथून जायचं आम्हाला लय कठीण झालं. आम्हाला दुकानावर जावं लागते, दळायला जावं
कठीण चाललं आम्हाला.
काय गावात जर झालं त्याचं कारणीभूत सरपंच आणि ग्रामसेवक
लागते, लेकरं शाळेत दुकानात जावं लागतात.
काही कमी जास्त झालं
राहतील.
ते शिव्या देतात
गरम कारणीभूत पडेल सरपंच, जबाबदार राहतील या गोष्टी.
ग्रामसेवक आणि सरपंच हे जबाबदार राहतील.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.